राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. केंद्र सरकारने केली गव्हाच्या आयात शुल्कात दहा टक्क्यांनी वाढ. लातूरमधील औसा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करा यासाठी व इतर मागण्यासाठी औसा टी पॉइंट येथे संभाजी सेनेचा रास्ता रोको. दुष्काळी भागात रोजगार हमी योजनेची कामे सुरू करा, आमदार बसवराज पाटील. लातूर जिल्ह्यात एकशे तेहतीस पॉईंट त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस. मनरेगा अंतर्गत ग्रामीण भागातील लोकांना मिळणारा मोबदला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आता बातमीपत्र विस्ताराने. सरकारी गोदामामध्ये शिल्लक गव्हाचा वापर वाढावा यासाठी तसेच आयात गव्हावर नियंत्रण राखण्यासाठी केंद्र सरकारने दहा टक्के आयात शुल्क लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी शुक्रवारी लोकसभेत ही माहिती दिली. यापूर्वी अन्नधान्य मंत्रालयाने या संदर्भात प्रस्ताव दिला होता. आयात गव्हावर लावण्यात आलेले शुल्क मार्च दोन हजार सोळा पर्यंत लागू राहणार आहेत. आयात शुल्क लागू केल्याने मोठ्या प्रमाणावर गव्हाच्या आयातीवर नियंत्रण येण्यास मदत होईल असा विश्वास अरुण जेटली यांनी व्यक्त केला. यंदा बिगर मोसमी पावसामुळे देशांतर्गत उत्पादन होणाऱ्या गव्हाचा दर्जा खालावला आहे. या परिस्थितीत कारखान्यांनी खराब गहू खरेदी करण्यास नकार दिला आहे. त्यामुळे त्यांनी आयात गव्हाला अधिक पसंती दिली आहे. गेल्या काही महिन्यामध्ये पाच लाख टन गव्हाची आयात करण्यात आली आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात गव्हाच्या किमतीत चढउतार होत आहेत. गव्हाच्या किमतीत घट झाल्यास मोठ्या प्रमाणात आयात होण्याची शक्यता आहे. सरकारी एजन्सी असणाऱ्या फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या खात्यातील गहू खरेदी करण्यासाठी कुणीही खरेदीदार पुढे येत नसल्याचे वास्तव आहे. खुला बाजार योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै दोन हजार पंधरा पर्यंत केवळ एक पॉईंट सतरा लाख टन गव्हाची विक्री करण्यात यश आले आहे. मात्र टेंडरच्या माध्यमातून दोनशे एकोणचाळीस लाख टन गहू विक्रीसाठी काढण्यात आला होता. दरम्यान मार्च ते एप्रिल महिन्यात झालेल्या बिगर मोसमी पावसामुळे संकटग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारतर्फे दर्जेदार गव्हाच्या खरेदीला बाजूला सारण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने मोठ्या प्रमाणात खराब गव्हाची खरेदी करण्याचा सपाटाच लावला. सरकारच्या ताब्यात खराब गहू असल्याने खरेदीदार आणि कारखान्यांनी तो उचलण्यास नकार दिला.
औसा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करा या व इतर मागण्यासंदर्भात संभाजी सेनेच्या वतीने औसा टी पॉईंट येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांचे निवेदन औसा तहसीलदारांनी स्वीकारले. या आंदोलनाचे नेतृत्व केंद्रीय अध्यक्ष सुधाकरराव माने, बिलाल लंगर यांनी केले. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की तालुक्यात पर्जन्यमान खूप कमी झाल्यामुळे दिवसेंदिवस भीषण स्थिती निर्माण होत आहे. शेतकरी वर्ग निराशेच्या खाईत जीवन जगत आहे. यासाठी तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा, जनावरांसाठी चारा छावण्या उभाराव्यात, शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी, पाणी पुरवठा करावा, रोजगाराची कामे मजुरांना उपलब्ध करून द्यावीत, भूकंपग्रस्त पुनर्वसित गावातील कामे तात्काळ द्यावीत आदी मागण्यांचा त्यात समावेश आहे. संभाजी सेनेच्या वतीने यापूर्वी तहसीलदारांना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी निवेदन देऊन रोहयो अंतर्गत कामाची चौकशी करण्याची मागणी केली होती. या व इतर मागण्यासंदर्भात संभाजी सेनेने सात ऑगस्ट रोजी तीव्र आंदोलन छेडले. मागण्या मान्य नाही झाल्यास याही पेक्षा आंदोलन करू असा इशारा राजाभाऊ चौगुले, विकास लंगर, धनराज पवार, ओम बोडके, गजानन मोरे, नारायण गुंजुले, शंकर लंगर इत्यादींनी दिले आहे. सध्या दुष्काळी परिस्थिती असल्याने मजुरांच्या हाताला काम नसल्याने त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे रोजगार हमी योजनेची कामे सुरू करावीत अशी मागणी औसाचे आमदार बसवराज पाटील यांनी केली आहे. औसा तहसील कार्यालयात पाणी टंचाई रोहयोची आढावा बैठक आमदार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. औसा तालुक्यातील मंजूर इंदिरा आवास योजनेच्या लाभार्थ्यांना गायरान जमिनीत बांधकामासाठी आठ अ मिळत नाही. याबाबत येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतीने ठराव घेऊन तातडीने हा प्रश्न मिटवावा. भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, कबाले वाटप, रेशन कार्ड वाटप, गहू तांदूळ वाटप याबाबत त्यांनी सूचना केल्या. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीपती काकडे, माजी संचालक नारायण लोखंडे, पंचायत समिती सभापती कोमल सूर्यवंशी, नगराध्यक्षा नीता सूर्यवंशी, पांडुरंग चेवले, बसवराज धाराशिले, बालाजी कांबळे इत्यादी यावेळी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर जिल्ह्यात आजपर्यंत झालेल्या नोंदीनुसार सरासरी एकूण एकशे तेहतीस पॉईंट त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला असून मागील चोवीस तासात सरासरी सत्तर मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. आतापर्यंत झालेल्या पावसाची तालुकानिहाय माहिती अशी आहे की लातूर येथे एकशे वीस पॉईंट एक मिलीमीटर पाऊस झाला आहे. औसा येथे एकशे पाच पॉईंट पंचवीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. रेणापूर येथे एकशे एकावन्न पॉईंट पाच मिलीमीटर, उदगीर येथे एकशे एकोणचाळीस पॉईंट एकोणीस मिलीमीटर, अहमदनगर येथे एकशे चौदा पॉईंट बत्तीस अहमदनगर येथे एकशे चौदा पॉईंट बत्तीस मिलीमीटर, चाकूर येथे एकशे बारा पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस, देवणी येथे एकशे पंच्याऐंशी पॉईंट बत्तीस मिलीमीटर, शिरूर अनंतपाळ येथे सत्याहत्तर पॉईंट बत्तीस मिलीमीटर याप्रमाणे आतापर्यंत झालेल्या पावसाची नोंद आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा अंतर्गत ग्रामीण भागातील लोकांना मिळणारा मोबदला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने हिरवा कंदील दिला आहे. मनरेगा अंतर्गत रोजगार हमीच्या कामांवर काम करत असलेल्या लोकांना मोबदला देण्यासाठी चालू आर्थिक वर्षात चौतीस हजार कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. सरकारकडे महसुली उत्पन्न वाढल्यास आणखी पाच हजार कोटी रुपये उभारण्याचीही तरतूद त्याचवेळी करण्यात आली आहे. राज्य वित्त विभागाकडे हा हा निधी वाटून दिल्यास त्यातून तो वापरला न जाण्यासारखे प्रकार घडू शकतात. हे टाळण्यासाठी हा निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्याचे सरकारने ठरविले आहे. याविषयीची वित्त सूचना जारी झाल्यावर केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय मनरेगा योजनेसाठी लाभार्थींना देण्यात येणारा निधी राज्य रोजगार हमी निधीमध्ये हस्तांतरित करेल. मात्र यामध्ये वित्त सूचनेत नमूद केलेल्या रक्कमच राज्याच्या खात्यात जमा केली जाईल. त्यानंतर हा निधी प्रत्येक राज्य त्यातील मनरेगा अंतर्गत काम करणाऱ्या लोकांच्या खात्यात जमा किंवा पोस्ट यांच्या माध्यमातून हस्तांतरित करेल. रोजगार हमीचे काम संपल्यावर त्या कामासाठी घेण्यात येणारे हजेरी पुस्तक बंद करण्यात येते. त्यानंतर पंधरा दिवसात संबंधित लाभार्थी कर्मचाऱ्याला पैसे देणे सरकारला बंधनकारक असते. केंद्राने राज्यांना निधी दिल्यावर राज्याने तो मनरेगा अंतर्गत काम करणाऱ्या लाभार्थींना वेळ वाया होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थेट असा निधी हस्तांतरित करावा का याविषयी विचार सुरू आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. केंद्रीय मंत्री उमा भारती यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर भूस्खलन झाल्याने अमरनाथ यात्रा स्थगित करण्यात आली. पाकिस्तानच्या माजी क्रिकेटपटू वसीम अक्रमवर गोळीबार केल्याच्या आरोपाखाली पोलिसांनी एकाला केली अटक. स्वच्छ शहराच्या यादीत नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर. दाऊदच्या नावाने I P एलचे अध्यक्ष राजीव शुक्ला यांच्याकडे शंभर कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या दोघांना पोलिसांकडून अटक. हवामान अंदाज आज पंचवीस अंश सेल्सिअस ते सत्तावीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहील.
आजचा सुविचार, ते म्हणाल ते तुम्ही व्हाल, दुबळे म्हणाल तर दुबळे आणि तेजस्वी म्हणाल तर तेजस्वी, म्हणून काय म्हणायचे ते विचारपूर्वक म्हणा. दीपिका जोशी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. केंद्र सरकारने केली गव्हाच्या आयात शुल्कात दहा टक्क्यांनी वाढ. लातूरमधील औसा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करा यासाठी व इतर मागण्यासाठी औसा टी पॉईंट येथे संभाजी सेनेचा रस्ता रोको. दुष्काळी भागात रोजगार हमी योजनेची कामे सुरू करा, आमदार बसवराज पाटील. लातूर जिल्ह्यात एकशे तेहतीस पॉईंट त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस. मनरेगा अंतर्गत ग्रामीण भागातील लोकांना मिळणारा मोबदला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.